धनंजय मुंडेंचा हत्या प्रकरणाशी संबंध नाही, नैतिकतेतून राजीनामा, राष्ट्रवादीकडून पत्रक जारी. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडी पोलिसांकडून दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. त्यातच दोषारोपपत्रातून संतोष देशमुख यांना मारहाण करणारे काळीज हेलावून टाकणारे फोटो समोर आल्यानंतर राज्यभरातून पुन्हा एकदा तीव्र संतापाची लाट पसरलेली आहे. आणि दुसरीकडे अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून रान उठवलं असून मंत्री धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. त्यानंतर ट्विट करत सदसद विवेक बुद्धीला स्मरून आणि वैद्यकीय कारणास्तव आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत अधिकृत पत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये धनंजय मुंडेंचा हत्या प्रकरणाशी संबंध नाही, नैतिकतेच्या मुद्द्यावरून हा राजीनामा घेतल्याचं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी हे पत्रक जारी करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रारंभापासून अशी स्पष्ट भूमिका राहिली आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई झालीच पाहिजे. बीडसह संपूर्ण राज्यभरातील आमच्या पक्षाच्या नेत्यांनी याबाबत अत्यंत ठाम भूमिका घेतलेली आहे. आता धनंजय मुंडे यांनी घेतलेला राजीनाम्याचा निर्णय हा नैतिकतेला धरून आहे. संतोष देशमुख प्रकरणाचा तपास कोणत्याही दबावाशिवाय सुरू आहे आणि तो असाच चालू राहून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही आमची अपेक्षा आहे. हे प्रकरण न्यायालयीन असून तपास सुरू असल्याचं त्यावर अधिक भाष्य करणं उचित ठरणार नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे सांगू शकते की कोणत्याही गुन्ह्याला आणि गैरकृत्याला कोणत्याही गुन्ह्याला गैरकृत्याला पक्षाचे किंवा आमच्या नेत्यांचे कधीही समर्थन असणार नाही. आजच्या घटनेतून हा संदेश राज्याला गेलेला आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्षाची अधिकृत भूमिका जाहीर करत म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.